नमस्कार, Taste with Saroj मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. रोजच्या भाज्यांच्या सिरीज मध्ये आज आपण बनवणार आहोत दोडक्याची रस्सा भाजी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोडके स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण हे कट करून घेऊया. दोडक्याची दोन्ही बाजूची टोकं कट करून घेऊया आणि यावर असलेल्या शिरा पिलरने काढून घेऊ. आता हे दोडके लांबट आकारात बारीक फोडी कट करून झालेले आहेत. आता आपण यासाठी लागणारे एक वाटण तयार करून घेऊ. मी इथे पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे आपण भाजून घेऊया. पाव वाटी सुके खोबरे घातले आहे. खोबरे देखील भाजून घ्यायचे आहे. आता यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या घातल्या आहेत आणि एक चमचा पांढरे तीळ घातले आहेत. सर्व चांगले भाजून घेऊया. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये थोडी कोथिंबीर घालून यामध्ये पाणी न घालता कोरडेच वाटून घेऊया. इथे आपले वाटण तयार आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी दोन चमचे तेल गरम केले आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, कढीपत्त्याची पाने आणि एक बारीक कट केलेला कांदा घालून परतून घेऊया. आता यामध्ये बारीक कट केलेला अर्धा टोमॅटो घालून टोमॅटो देखील चांगला परतून घेऊ. आता यामध्ये मसाले घालू. पाव चमचा हळद, दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर घालून मसाले सर्व चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये कट केलेली दोडकी घालून मिक्स करून घेऊया.
आपण जे वाटण तयार केले होते ते सर्व वाटण यामध्ये घालून मिक्स करून घेऊ. यामध्ये आता चवीनुसार एक चमचा मीठ घातले आहे. एक ग्लास गरम पाणी घालून यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. आणि बघू शकता इथे दोडक्याची रस्सा भाजी शिजून तयार आहे. यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करूया. आणि गरमागरम दोडक्याची रस्सा भाजी भाकरी किंवा चपाती सोबत सर्व करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.